झाला होता. शिवाजी राजांनी तेवीस किल्ले त्या औरंगजेबाला दिले होते. संभाजी राजे गेले. संभाजी राजांचं वय होतं अवघं सात आठ वर्षांचं होतं. सात आठ वर्षांचं पोरग तुम्हाला आम्हाला दिसलं तर काय वाटतं, त्याची थोडीशी मस्करी करावी. तसंच तसंच बाजूला उभा असलेल्या दिलेर खानाला वाटलं की संभाजी राजांची थोडीशी मस्करी करावी, म्हणून मस्करीतच त्या दिलेर खानानं नऊ वर्षांच्या शंभू राजांना प्रश्न विचारला, शंभू राजे आप इतने छोटे और ये हाथी इतना बड़ा. तेव्हा औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना एक हत्ती बक्षीस दिला होता. मग त्या दिलेर खानाने विचारलं, शंभू राजे आप इतने छोटे और ये हाथी इतना बड़ा, इसे आप महाराष्ट्र में कैसे लेकर जाओगे? तसा नऊ वर्षांचा शिवबांचा छावा पडाला, दिलेर खान ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे. दिलेर खान ये तो जानवर है, बैठ कर ले जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको तेईस किले दिए ना, वो अभी तक महाराष्ट्र में है, उसे आप आगरा कैसे लेकर आओगे? हे एवढे एवढे शंभूराजे सांगतात. हिंदूंचा स्वाभिमान काय असतो ना, तो वयाच्या नवव्या वर्षी शंभूराजांनी त्या औरंगजेबाला दाखवला होता. औरंगजेबाने एकदा शंभूराजांना विचारलं होतं, शंभूराजे आपण उत्तम कुस्ती खेळता, उत्तम मल्लविद्या जाणता असे आम्ही जाणून आहोत, पण आमच्या दरबारातील एखाद्या मल्लाशी कुस्ती खेळ का? तसा नऊ वर्षांचा शिवबांचा छावा कडाला, औरंगजेब आम्ही फक्त आमच्या लायकीच्याच मल्लांशी कुस्ती खेळतो आणि तुझ्या दरबारात आमच्या लायकीचा एकही मल्ल नव्हता आणि हे महाराष्ट्राचं पाणी होतं. आणि हा महाराष्ट्राचा स्वाभिमान पावणे चारशे वर्षांपूर्वी शंभूराजांनी त्या औरंगजेबाला दाखवून दिला होता. एक शंभूराजांच्या शेवटच्या क्षणाचे मी दोन मिनिटं मांडून दाखवेन आणि त्या फार महत्वाचा असतो. आज आपण हिंदू स्नेह संमेलनाला आलो, त्यामुळे तुमच्यामध्ये सुद्धा ती ऊर्जा असली पाहिजे. एखादं माझंच नाही तर यांच्या कोणाचं एखादं वाक्य आवडलं, काही पटलं तर मनापासून टाळ्या वाजवा. उगा वाजवायच्या म्हणून टिपऱ्यांसारख्या टाळ्या वाजवू नका आणि समोरच्याला प्रेरणा मिळेल इतक्या उत्स्फूर्ततेने तुम्ही सुद्धा बसणं फार महत्वाचं आहे. मग बोला, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम.
स्वराज्याची गाथा लिहिण्यासाठी शिवरायांना प्रेरित करणाऱ्या आदर्श संस्कारांची शिदोरी वंदनीय जिजामाऊली यांच्या चरणी प्रथमतः नतमस्तक. तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, तू तलवारीची धार, तू अन्यायावर वार, शतका शतकांच्या लाचारीवर तू वज्राचा प्रहार, तू वज्राचा प्रहार. ज्यांनी फक्त स्वप्न पाहिली नाही तर ती पूर्ण देखील केली. शहाजीराजांच्या स्वप्नातलं, त्यांच्या संकल्पनेतलं स्वराज्य ज्यांनी खऱ्या अर्थाने निर्माण केलं, ज्यांनी या महाराष्ट्राला दोन दोन छत्रपती बहाल केले, अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना प्रथमतः मानाचा मुजरा. या महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेला प्रत्येक समाजातील प्रत्येक माणूस उभा राहिला ना तरच हे हिंदवी स्वराज्य उभं राहील. आणि ही भावना महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत रुजवणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले यांना माझा मानाचा मुजरा. आजही ज्यांचा इतिहास आठवला की अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, अशा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा. आणि सुरुवात करण्याआधीच आज मी छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास सांगण्याऐवजी छत्रपती संभाजी महाराजांच्या कार्यातून आपण काय घ्यायचंय हे सांगण्याचा प्रयत्न करेन, कारण आजच्या आमच्या तरुणांना छत्रपती शिवाजी महाराज माहिती आहेत, पण छत्रपती संभाजी महाराज नाही. ज्या संभाजी राजांनी आपल्या धर्मासाठी बलिदान दिले ना, ते संभाजीराजे आज आमच्या युवकांना माहिती नाहीयेत. संभाजीराजे म्हणजे काय? ज्यांचे डोळे काढले पण डोळे झुकले नाहीत, ज्यांचे हात कलम केले पण हात पसरले नाहीत, ज्यांचे गुडघे कलम केले पण गुडघे टेकले नाहीत, या या स्वराज्याच्या स्वाभिमानासाठी, या आपल्या धर्माच्या स्वाभिमानासाठी ज्या छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं, आम्ही चुकूनही आम्ही चुकूनही मुंगीच्याही वाट्याला जात नाही, पण आमच्या वाट्याला कोणी गेलं ना तर आम्ही सिंहाचे दात मोजायला मागे पुढे बघत नाही, असे शंभू राजे, अशा युवराजाला मानाचा मुजरा. संभाजीराजे फक्त वयाची बत्तीस वर्ष जगले. किती वयाचे? बत्तीस वर्ष जगले. पण या बत्तीस वर्षात असं काही जगले ना की पुढची बत्तीस हजार लक्ष वर्ष या महाराष्ट्राच्या पदरात स्वराज्याचं दान देऊन गेले. आज पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा तुम्ही आम्ही म्हणतो हे स्वराज्य व्हावं ही स्त्रींची इच्छा, ही स्त्रींची इच्छा छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केली. पण त्यानंतर सुद्धा पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षण नाही केलं तर ते दस पटीनं वाढवलं. तया नाव राजा संभाजी, तया नाव राजा संभाजी, तया नाव राजा संभाजी. आत्ताच्या तरुणांवर, आत्ताच्या तरुणांचं काय झालं माहितीये का? आत्ताच्या तरुणांच्या टी शर्ट छापले ना की टी शर्ट वर प्रभू रामचंद्रांचा फोटो असतो, श्रीरामांचा फोटो असतो. मग आत्ताच्या तरुणाच्या टी शर्ट वर शिवाजी महाराज, आत्ताच्या तरुणाच्या शर्टवर शिवाजी महाराज असतात. आत्ताच्या तरुणाच्या लॉकेटमध्ये प्रभू रामांचा फोटो असतो, पण आत्ताच्या तरुणाच्या हृदयात मात्र त्यांचे विचार दिसत नाहीत ना. हीच सर्वात मोठी शोकांतिका आहे. तुम्ही आम्ही आज त्यांचे विचार तुमच्या आमच्या मनामध्ये रुजवले पाहिजेत. छत्रपती संभाजी महाराजांनी या धर्मासाठी बलिदान दिलं. संभाजीराजे सात आठ या निखळ वाहणाऱ्या पाण्याच्या झऱ्यात वाहून ठेवलाय खजिना, माझ्या आया बहिणींच्या स्मित हस्त्यात लपवून ठेवलाय खजिना, माझ्या स्वराज्याच्या गडकोटांमध्ये लपवून ठेवलाय खजिना. माझ्याकडून मागतोस खजिना? अरे आम्ही तुमच्यासारखं मागत नाही, जिंकून घेतो, स्वाभिमानाने घेतो. आणि तो औरंगजेब थक्क झाला. अरे त्या औरंगजेबाने सांगितलं, संभा झुको हमारे सामने. तसे संभाजीराजे म्हणाले, अरे हट, स्वराज्याच्या छत्रपती तुझ्या दरबारात उभे आहे, उलट तूच आम्हाला मुजरा कर. आणि त्या औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना शेवटला सांगितलं, तुम्ही आम्हाला सामील व्हा, आम्ही तुम्हाला हवं तर देतो. तेव्हा संभाजीराजे कडाडले, ये संभा हजार बार जिएगा और हजार बार मरेगा, पर हिंदू धर्म नहीं छोड़ेगा. हे ठणकावून छत्रपती संभाजी महाराजांनी त्या औरंगजेबाला सांगितलं. औरंगजेबाला राग आला, तो संतापला आणि औरंगजेबानं छत्रपती संभाजी महाराजांना शिक्षा द्यायची ठरवली. पहिली शिक्षा सुनावण्यात आली, छत्रपती संभाजी महाराजांचे डोळे काढायचे. जे डोळे आजपर्यंत.